नमस्कार, आज मी तुम्हाला ना कारल्याची जी वरची साल असते ना त्याच्यापासून मी एक रेसिपी दाखवणार आहे. खूप छान लागते आणि ही रेसिपी मस्त अशी महिनाभर 15 दिवस चांगली टिकू शकते. चपाती भाकरीबरोबर खूप छान लागते खायला. आणि कारलं जरा कडू असतं, पण मी जी ही रेसिपी बनवणार आहे ना ती जरासुद्धा कडू लागत नाही आणि खूप छान लागते. लहान मुलांना सुद्धा कळणार नाही की ही कसली बनवली ती. तर त्यासाठी मी काय केले, कारल्याची जी वरची साल असते ना ती आपण टाकून देतो. काही काही जण त्याचीच पूर्ण सालीसकट सुद्धा भाजी बनवतात, पण आम्ही काय करतो, वरची साल काढतो, कारण मुलं पण खातात ना कारल्याची भाजी. तर वरची जी साल असते थोडीशी कडवट असते, त्याच्या आम्ही ती काढतो. तर ह्या सालीपासून ना मी तुम्हाला आज मस्तपैकी अशी एक चटणी करून दाखवणार आहे. तर ही साल ना आपल्याला काढून घ्यायची आणि ही धुवून घ्यायची. तर एकदाच धुवायची, सारखी सारखी अशी 2-3 पाण्याने काही गरज नाही धुवायची, पण एकदा स्वच्छ अशी पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. आता गॅसवर मी लोखंडी तवा ठेवलाय, तो चांगला गरम करून घेतलाय. त्याच्यात 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि ही जी साल आहे ती आपल्याला चांगली भाजून घ्यायची. याच्यात जे पाणी असेल ते सगळं त्याला आपल्याला सुकवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला ही चांगली ही साल व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर साल आपल्याला ही व्यवस्थित आता आपल्याला परतून घ्यायची आहे. तर मी चांगली आता ही साल परतून घेते. तर आता बघा ह्या पद्धतीमध्ये हे पाणी आता जरा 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 या सालीचं सुकत आलेलं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये ही साल आपल्याला भाजून घ्यायची. बघा मस्त अशी सुकी कोरडी झालेली आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आता मी ही साल काढून घेतली. त्याच तव्यावर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. तर मी 2-3 चमचे तेल घालते. तर छोटी वाटीभर मी शेंगदाणे घातले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची, तर 3-4 हिरव्या मिरच्या घातल्या. ते आपल्याला व्यवस्थित जर असं परतून घ्यायचं आहे. तर तवा चांगला असा गरम आहे, त्याच्यामुळे लवकर असे शेंगदाण्याने व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालायचं. तर अशी छोटी वाटीभर मी सुकं खोबरंसुद्धा घातलेलं आहे. तर आता ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपलं हे सगळं आता व्यवस्थित आपल्याला परतून घेतलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता घालायचे आहे थोडंसं जिरं घालायचं आहे. तर मी एक छोटा चमच्याभर जिरं घातलेलं आहे आणि एक अर्धा चमच्याभर आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर आता हे सगळं आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये घालायचं आहे कोथिंबीरची मी देठं घालणार आहे, त्याने ना खूप छान या चटणीला चव येते. तर भरपूर अशी कोथिंबीरची मी देठं घातलेली आहे. आता ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि चांगली ही मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता मी बारीक गॅसवर हे सगळं आता व्यवस्थित भाजून घेते.
तर आता हे सगळं आता मी भाजून घेतलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये काय करायचं आहे, तर थोडेसे लसूणसुद्धा घालायचे. 15-20 लसूण मी असे छोटे घातलेले आहेत. तर तुमच्याकडे जर मोठे लसूणचे पाकळे असेल तर तुम्ही 10-12 घातले तरी खूप झाले. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला तर ह्यामध्ये आपल्याला जी मगाशी आपण जी कारल्याची साल आपण भाजून ठेवली होती सुद्धा आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. तर आता हे सगळं आता आपल्याला मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. तर मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे ना तीळसुद्धा घालायचे. त्या तिळाने ना खूप छान चव येते चटणीला. तर मी एक चमच्याभर आपल्याला तीळ घालायचं आहे आणि तीळसुद्धा आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीत आपल्याला हे सगळं व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर कधी पण लक्षात ठेवा, कारल्याची जर वगैरे साल वगैरे असेल किंवा कारल्याची तुम्हाला जर चटणी करून खायची तर तुम्ही ह्या पद्धतीत चटणी करा. कारली टाकून सुद्धा तुम्ही अशी चटणी करू शकता, पण जी कारल्याच्या सालीची जी चटणी असते ना ती खूप छान लागते. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते. गॅस बंद करायचा आहे, थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाणी जरासुद्धा घालायचं नाही, लक्षात ठेवा. आणि आता हे मी सगळं मिक्सरला भरडून घेते आणि तुम्हाला जर जाडसर ठेवायचं तर ठेवू शकता, पण मी जर असं बारीकच वाटून घेते. आता त्याच तव्यावर मी थोडंसं तेल घालणार आहे आणि जे भरडून घेतलेलं आहे ते मी सगळं ह्याच्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे चांगली ही चटणी ना बरी महिनाभर पण टिकली जाते. आणि खरंच सांगते, तुम्ही या पद्धतीत एकदा ट्राय करा, खूप छान लागते. जरासुद्धा कळणार नाही की कारल्याची बनवली आहे. तर आता हे सगळं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता मी ही जी चव बघितली त्याच्यामध्ये जर असं मीठ कमी होतं तर मी याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे आणि थोडंसं पाव चमचाभर मी साखरसुद्धा घालणार आहे. त्याच्या चटणीला अजून छान टेस्ट येते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि 1-2 मिनटंभर आपल्याला ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ही चटणी मस्त अशी टिकली जाते. चपातीबरोबर भाकरीबरोबर एक नंबर लागते ही रेसिपी. आता आपण ही व्यवस्थित आपण परतून घेतलेली आहे. गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि थंड करायची आणि आपल्याला पाहिजे तर स्टीलच्या डब्यामध्ये ही पॅक करून ठेवून द्यायची. तर आता तयार आहे मस्त अशी सुकी कोरडी अशी कारल्याच्या सालीची चटणी बनवलेली आहे. तर नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला ही रेसिपी आणि खरंच मी सांगते नक्की ट्राय करा, खूपच छान रेसिपी आहे ही. तर ही चटणी तुम्हाला आवडली तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक पण आहे. मुलांच्या आरोग्यासाठी, मोठ्यांच्या आरोग्यासाठी, सगळ्यांसाठी खूप छान रेसिपी आहे. मस्त अशी टिकणारी रेसिपी आहे. तर नक्की नक्की ह्या माझ्या पद्धतीत एकदा बनवा आणि मग मला कमेंट करा आणि कशी झाली नाही मला नक्की सांगा. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.